धरणाची आजची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ह्या आजच्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव जे धरण आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची आजची म्हणजे सत्तावीस ऑगस्टची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते सत्तर टक्के भरलं असल्याचं ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये जर उपयुक्त पाणीसाठा जर पाहिला तर दोनशे वीस पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका देखील झाला असल्याचं या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये पावसाने उघडीप दिली होती, परंतु पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्यामुळे माजलगाव धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाली असल्याचे देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे माजलगाव जे धरण आहे ते सत्तर टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.